नमस्कार, मी विजया बाबर म्हणजेच झी मराठीवरील कमळी या मालिकेतील तुम्हा सगळ्यांची लाडकी कमळी आणि तुमचं स्वागत आहे आमच्या घरी. आमचा बाप्पा विराजमान झालाय, आमच्या गौराई आलेल्या आहेत.
विजया, आज बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि गौरी आवाहन देखील झालेलं आहे, तर तू स्पेशल तुझ्या गौरींबद्दल काय सांगशील?
स्पेशल असं सांगेन की खरंच म्हणजे आम्ही दरवर्षीप्रमाणे त्यांना छान नटवलं आहे, छान साड्या नेसवल्या, दागिने सगळे घातलेले आहेत, हार घातलेले आहेत. समोर खूप सारे पदार्थ ठेवलेले आहेत. म्हणजे असं असतं की त्या माहेरी आल्या तर त्यांचे सगळे लाड पुरवले जातात. सो नैवेद्याचं ताट तुम्हाला दिसत असेल तर त्यात पुरणपोळी, कटाची आमटी, वडी, भात, कुरवडे हा सगळा बेत आहे. परत घरी बनवलेलं सगळं तुम्हाला दिसेल, लाडू, चकली, चिवडापासून सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत. आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत, धान्य दिसतात कारण की त्या भरभराट घेऊन आल्यात असं आपण म्हणतो, त्यामुळे ते समोर ठेवलेलं आहे.
बरं, तू एवढ्या पदार्थांची नावं घेतलीस, त्यात तुझा किती हातभार लागलेला आहे?
नाही नाही, अजिबातच नाही. माझा शून्य हातभार आहे पदार्थांमध्ये, कारण म्हणजे मुळात मला स्वयंपाकाची किंवा अशी आवड नाहीये. मी थोडी थोडी निर्माण करतेय, पण शूटिंगमुळे मी कालच आले, त्यामुळे असं काही हातभार लावता आला नाही मला.
पण मालिकेतली कमळी आणि घरातले विजया बाबर दोघीमध्ये खूप तू सुंदर दिसते.
<laughs>
आज नऊवारी साडी आणि तुझा स्पेशल लुक, त्याबद्दल काही सांगशील का? काही ठरवून केलाय का?
हो, यावर्षी मी ठरवलेलं की मला गौराईसारखं नटायचं आणि सजायचं आहे. त्यामुळे माझी ताई आहे गंगोत्री ताई, ती मेकअप आर्टिस्ट आहे, सो तिनेच मला सगळं रेडी केलंय आज.
बरं, गणपतीच्या सजावटीबद्दल काही सांगशील का? तू किती त्याच्यामध्ये तुझं इनपुट टाकलंयस का घरातल्यांचे कोणाचे हातभार लागलेले आहेत?
नाही, घरातल्यांचेच आहे, माझे अजिबातच मध्ये काही इन्व्हॉल्वमेंट नाही यावर्षी. म्हणजे दरवर्षी असतं, पण यावर्षी मला सुट्टीच नव्हती. मी सकाळीच बाप्पा ज्या दिवशी आले त्या दिवशीच पहाटे आले, त्यामुळे मला काहीच करता आलं नाही. त्यातल्या त्यात मी आणि दादांनी हे जे डायमंड्स वरती आहे ते सगळं दादाला मी हेल्प केली आहे. ह्या एवढीच माझी काय ती इन्व्हॉल्वमेंट आहे. बाकी सगळं ताई, दादा, जीजू, वहिनी, आई, पप्पा सगळ्यांची याच्या मागे मेहनत आहे. आम्ही यावर्षी वारी अशी थीम ठरवली होती. सो वारकरी असे दिसत आहेत छान. इथे माझा माऊली असं एक बाळ, आता पाऊस पडतो त्यामुळे असं असं माऊलीला ती छत्री घेऊन अशी उभी आहे असं आहे. सो बाप्पाच विठुरायाला घेऊन असं जातोय असं इथे एक फोटो आहे. सो अशा बऱ्याच छान आम्ही यावर्षी आरास करायची ठरवलेली आणि तीच छान झाली आहे.
बरं, तुझ्या बरोबर तुझ्या घरातलं कुटुंब देखील दिसतंय इथे, तर त्यांची ओळख करून दे. आणि आज तुम्हा सगळ्यांकडून आम्हाला खास गौराईचा सण आहे, सो बायका म्हणजे स्त्रिया ह्या आल्याच पाहिजेत, कारण खूप जवळचा विषय असतो गौराई म्हणजे. आणि तुमच्याकडून एक छान स्पेशल गाणं देखील झालं पाहिजे.
तर ही माझी मोठी आई आहे, ही आई, ताई, जिजूची आई आणि वहिनी. सो ह्या माझ्या आयुष्यातल्या गौराई असंच म्हणू शकता तुम्ही. सो ह्या सगळ्यांचा ह्या सगळ्यात खूप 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 मोठा वाटा आहे आणि त्यांचंच कष्ट आहे हे सगळं करण्यामागे. कष्ट म्हणण्यापेक्षा ती सेवाच आहे जी त्यांना आवडते आणि ते दरवर्षी करतात. थोडं थोडं जमलं तर मी त्यांना हातभार लावत असते. काय सांगशील आई आपल्या गौराईबद्दल?
दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी गौराई येते. ती 40 वर्षापासून आहे गौराई आणि मुली आमच्या पहिल्यापासूनच गौराई म्हणजे त्यांचा खूप आवडता सण आहे. त्याच्यामुळं मग हौशेनं करत होते. आता विजूला पण आणि तिच्या ताईला पण वेळ नसतो ऑफिसमधून, पण तरीही मदत करते. म्हणजे विजू नाही आता करू शकत, पण ताई करते आमची मदत. बाकी पदार्थ वगैरे आम्ही घरी बनवतो जावा जावा. तिचे सासूबाई पण आम्हाला मदत करतात स्नेहलच्या. आणि मग आम्ही गौरी आदल्या दिवशी गौरी आणतो, दुसऱ्या दिवशी त्याची पूजा वगैरे करतो म्हणजे व्यवस्थित. आणि मग संध्याकाळी खेळ वगैरे खेळतो, 12-1 पर्यंत रात्री जागरण करतो. दुसऱ्या दिवशी आमच्याकडे दोरे घेतात, मग तेरड्याच्या गौरी असतात त्यांच्या बरोबर ठेवलेल्या असतात. मग त्यांचं विसर्जन दोरे घेऊन मग दही भाताचा नैवेद्य दाखवून मग तेरड्याच्या गौरी विसर्जन करतो आणि ह्या गौरी आम्ही ठेवून देतो.
आम्हाला या व्हिडिओमधून एक मात्र कळलेलं आहे की तुम्ही प्रेमाने विजयाला विजू म्हणता. आणि कमळी म्हणून तिची मालिका पाहताना किती अभिमान वाटतोय तुम्हाला?
आम्हाला म्हणजे भरपूर अभिमान वाटतो की अख्ख्या महाराष्ट्रभर आमच्या कमळी, महाराष्ट्र नव्हे बाहेर तिचा भाऊ कॅनडाला आहे माझा मुलगा, तर तो तिथेही सांगते ती की आपले महाराष्ट्रीयन लोक आहेत, त्यांचं मंडळ आहे, ती लोक आवर्जून त्याला सांगतात की आम्ही तुझ्या बहिणीची मालिका बघतो, खूप आवडते. आणि अख्खा महाराष्ट्र तिला ओळखतो, ह्याच्याबद्दल आम्हाला खूप म्हणजे खूपच तिच्याबद्दल अभिमान वाटतो. आणि तिची अशीच प्रगती होऊ दे हीच आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो गणपतीला.
सांग, काय वाटतं?
छान वाटतंय.
लेकीचं कौतुक सांगा थोडक्यात.
लेकीचं तर खूप कौतुक वाटतंय.
अगं.
गौरी माझं लग्न झाल्यापासून 35 वर्ष झाल्यापासून, लग्न झालं त्या वर्षीपासून 91 पासून गौरी बसवतो आम्ही. सासूबाईला आमच्या गावाला होत नव्हतं, त्या म्हणल्या तुम्हीच बसवा इथे. मग आम्ही दोघी जावा जावा तेव्हापासून गौरी बसवतो. आम्ही एकत्र सगळं करतो, काय पदार्थ बनवतो, नैवेद्य करतो. गौरी पहिल्या दिवशी घेऊन येतो, दुसऱ्या दिवशी पूजन करतो आणि तिसऱ्या दिवशी मग विसर्जन हे ह्याच्या करतो ते त्याच्या गौरीच्या, आणि हे आपलं ठेवून देतो गाव घरी पॅकिंग करून ठेवतो.
ओके, आता सुंदर एक छान गौरीसाठी स्पेशल गाणं होऊन जाऊ.
<laughs>
गौराई येते.
हा हा.
चालू
आलेली गौराई आंब्याच्या
येतच होती, बनी लपली होती, आंब्याचे आंबे तोडीत होती, ओट्या भरत होती.
सयांच्या आलेली
गौराई येतच होती, नारळाच्या बरण्या लपली होती, नारळाच्या नारळ तोडत होती, सयांच्या ओट्या भरत होती. आलेली गौराई येतच होती, खरकाच्या बरणी लपली होती, खरकाच्या खरका तोडत होती, सयांच्या ओट्या भरत होती.
बरं, आपण या मुलाखतीची सांगता गणपती बाप्पा मोरया.
हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती प्रेक्षकांसाठी wish.
मोरया. मोरया.
सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पाहत रहा कमळी दररोज रात्री 9 वाजता झी मराठीवर. गणपती बाप्पा मोरया.